नमस्कार. शरीराच्या सर्व नसा उघडण्यासाठी आयुर्वेदिक उपाय. कापूर आणि लिंबू किती उपयुक्त आहे. दिवसातून एकदा तरी हा सोपा उपाय करून बघा. तुम्हाला डोक्यावरील केसांपासून ते पायाच्या बोटांपर्यंत सर्व नसा मोकळ्या झाल्याचे स्पष्टपणे जाणवेल. डोक्यापासून पायाच्या बोटापर्यंत तुम्हाला एक प्रकारचा विद्युत प्रवाह जाणवेल. तुमच्या शरीरातील नसा मोकळ्या झाल्याचे तुम्हाला स्पष्टपणे जाणवेल. हात आणि पायांमध्ये मुंग्या येणे लगेच थांबते. जुने गुडघेदुखी आणि कंबर, मान किंवा मणक्यातील कोणत्याही नसा दाबणे किंवा कडक होणे पूर्णपणे बरी होईल. जुने टाचांचे दुखणे देखील बरे होईल. या उपायाने बरेच लोक लाखो रुपये वाचवू शकतात. भेगा पडलेल्या टाचा आणि मृत त्वचा निघून जाते आणि पाय मऊ होतात. आणि यामागे विज्ञान आणि आयुर्वेद आहे. त्याच्यासाठी कापूर आणि लिंबू 1.5 ते 2 लिटर कोमट पाण्यामध्ये घ्यायचे. त्याचे तापमान पाय सहन करू शकेल एवढे आणि अर्ध्या लिंबाचा रस पिळून घ्या आणि नंतर लिंबू देखील पाण्यात टाका. मग दुसरी गोष्ट म्हणजे कापूर, कोणताही कापूर, 3 कापूर गोळ्या बारीक करून पावडर बनवा. ही पावडर पाण्यात मिसळा. नंतर तुमचे पाय 5 ते 10 मिनिटे पाण्यात ठेवा. आणि तुम्ही जर अजून चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. तर तुम्ही पाण्यामध्ये पाय ठेवल्यावर, पाण्यात पाय टाकताच डोक्यापासून पायापर्यंतचा एक प्रवाह तुम्हाला जाणवेल. तुमच्या डोक्यावरील केसांपासून ते पायाच्या बोटांपर्यंत सर्व नसा मोकळ्या झाल्याचे तुम्हाला स्पष्ट जाणवेल. याचे कारण असे की आपल्या पायांमध्ये 172 प्रकारचे प्रेशर पॉईंट्स असतात, जे आपल्या शरीरातील सर्व नसांशी जोडलेले असतात. लिंबू आणि कापूर असलेले हे कोमट पाणी हे 172 प्रकारचे दाब बिंदू सोडते आणि शरीरातील सर्व नसा पुन्हा सक्रिय झाल्यासारखे आणि पूर्णपणे मुक्त झाल्यासारखे वाटते. तर हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. या उपायामुळे तुम्हाला तुमच्या ज्या काही शरीरातील नसा असतील, दुखत असतील, त्याही तुम्हाला 5 ते 10 मिनिटे फक्त या पाण्यामध्ये तुम्ही पाय ठेवायचे आहे आणि तुमचा जर काही आजार असेल तो लगेचच बरा होणार आहे. फक्त मोजून तुम्हाला 5 दिवस हा उपाय नित्यनियमाने करायचा आहे, तर त्याचा फरक जाणवेल. एका दिवसात त्याचा फरक लगेच तुम्हाला जाणवणार नाही. आणि वेळ जर म्हटले तर तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी दिवसाच्या कोणत्याही वेळी तुम्हाला करता येईल. यामुळे हात आणि पायांमध्ये मुंग्या येणे कमी होते. आणि जर तुम्हाला डोकेदुखीचा त्रास असेल म्हणजेच किंवा मग मायग्रेनचा त्रास असेल तर तोही थांबतो. हा उपाय फक्त 5 दिवस करायचा आहे. बघा, एक चमत्कारिक उपाय आहे, तुम्ही नक्की करून बघा. जर कोणाचे स्नायू कडक झाले असेल किंवा तुमचे जर पूर्ण शरीर अंग दुखत असेल तर हा उपाय करून बघा. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत कुणीही करू शकतं, कोणत्याही वेळी करू शकता. तुमचा त्रास नक्की थांबेल.
अशा प्रकारे तुमच्या तज्ज्ञांकडनं सल्ला घेऊनच करा. जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंटमध्येही नक्की विचारा आणि व्हिडिओ आवडत असेल तर पुन्हा एकदा सबस्क्राईब करा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद आणि आभार. श्री स्वामी समर्थ.